मुंबई इथं ग्रामपंचायत धर्तीवर नगरपरिषद महानगरपालिकेत सुविधा उपलब्ध करा. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सचिवाकडे निवेदनाद्वारे मागणी. आज दिनांक 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतच्या धर्तीवर महानगरपालिका सुविधा उपलब्ध करा असं निवेदन सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतमध्ये जिल्हा परिषद अंतर्गत दिव्यांगांना कॉम्प्युटर, लॅपटॉप, झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन असे विविध साहित्य उपलब्ध करण्यात आले आहेत. हे साहित्य नगरपरिषद महापालिकेवर उपलब्ध करा अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सचिवांकडे मागणी केली आहे. या निवेदनावर शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, नगरसेवक राहुल हिवराळे, छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनीलभाई रत्नपारखे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राम खांडेभराड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
हां, ओके. ग्रामपंचायतच्या धर्तीवरती दिव्यांगांना महानगरपालिका आणि नगर परिषद या कार्यालयात दिव्यांगांना ग्रामपंचायत धर्तीवर सुविधा उपलब्ध करा यासाठी आज आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री यांचे सचिव यांच्या सचिवाकडे आम्ही आज एक निवेदन सादर केलेलं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत अंतर्गत समाज कल्याण जिल्हा परिषदेच्या अंतर्गत दिव्यांगांना 5% निधीतून कॅम्प्युटर वाटप होतं, झेरॉक्स मशीन वाटप होती, शिलाई मशीन वाटप होती, विविध साहित्य वाटप होतं. त्या धर्तीवरती देखील महानगरपालिका आणि जिल्हा नगर परिषद या ठिकाणी सुविधा उपलब्ध करा यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनावरती देखील यावेळी शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले असतील, नगरसेवक राहुल हिवराळे असतील, राहुल मुळे असतील, अनिल मगदुले असतील, राम खांडेभराड असतील यांनी देखील आज आम्ही नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सचिवाकडे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष.
आणि हे काय खाली असं हात लावलो बरं झालं ते.